नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 19 जानेवारीच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. झालेलं आहे हे सगळं अजून गुलदस्त्यात आहे. आता गाणं गाता येणार नाही आणि तिला तिथून जाऊन सारंगचे प्राण वाचवायचे आहेत हे आपल्याला समजतं. परंतु भैरवी मात्र सावलीला म्हणते, काही जरी झालं तरीही तू इथून हलायचं नाही, पहिले गाणं कंप्लीट कर. आता मात्र सावली विचारात पडते की काय झालं असेल आणि इथे जावं लागेल हे कसं त्यांना समजत नाहीये. परंतु भैरवीमुळे सावलीला तिथून हलताही येत नाही आणि तिला गाणं कंप्लीट करावं लागणार हे तिला समजतं. इकडे मात्र जगन्नाथने जे काही पेरून ठेवलेलं आहे ते त्याच्या म्हणण्यानुसार झालं आहे की नाही हे सुद्धा आणखीन समजत नाहीये. कारण ही की जे काही घडवून आणण्यासाठी प्रयत्न जगन्नाथ करणार आहे ती गोष्ट तर सावलीला समजली नसेल आणि या सगळ्यामध्ये आता सारंग काही अडचणीत आहे का हे सुद्धा गोष्ट सावलीला जाणून घ्यायची आहे. ताराचं गाणं होणार नाही यासाठी जे प्रयत्न जगन्नाथने केले होते परंतु तेच प्रयत्न अयशस्वी झाले आहेत हे आपल्याला दिसून येतं. आणि त्यानंतर आत मात्र सावली अडचणीत आहे आणि साराकडे तिला जायचं आहे. ती म्हणत असते की मला जावं लागणार आहे माई, परंतु भैरवी तिला स्पष्ट शब्दात सांगते की तुला इथून हालताही येणार नाही, तुला माहीत नाही का हे गाणं कंप्लीट करायचं आहे हे तू विसरलीस का? नकोस ना, दिलेला शब्द तू आहे, तरीही मी म्हणणार नाही आणि मी तुमचं गाणं कंप्लीट करेन. हा भैरवीचा पागलपणा, विक्षिप्तपणा सावलीला दिसतो किंवा विचित्र बाई आहे, एखाद्या जीवावर गोष्ट बेतल्या आहे आणि ती मला इथून हलूही देत नाही. ही गोष्ट मात्र सावलीच्या लक्षात येते, परंतु सावली काहीच करू शकत नाही, तिला तेथेच उभे राहावं लागत आहे. भैरवीला म्हणलेलं असतं की माई मला जावं लागणार आहे, मला पाहावं लागणार आहे, कारण आहे की, परंतु भैरवी मात्र ऐकत नाही. भैरवी म्हणते हे शक्य नाही आहे, तुला समजत नाही का? सावली रिक्वेस्ट करत असते, प्लीज मला जाऊ द्या, मला सारंग सरांना एकदा पाहू द्या, त्यांना एकदा भेटू द्या. तेव्हा मात्र भैरवी म्हणते काही जरी झालं तरी तू इथून जाऊ नको, हलायचं नाही, गाणं कंप्लीट करायचं, तू विसरलीस का? परंतु आता गेले सावलीसमोर कोणताच पर्याय नसतो, तिला तेथून जायचं असतं, परंतु भैरवी मात्र तिला तेथून हलू देत नाही. तर आता मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये सारंगला काय झालं असेल आणि सावली तिचं गाणं कंप्लीट करू शकेल का, ताराचं सत्य बाहेर येईल का, हे आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे. हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सावळ्याची जणू सावली या मालिकेचा पुढील अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत पाहत राहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.